निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा कार्यक्रम किंवा एक उद्दिष्ट म आमचं असं आहे की जी Mahayuti झालेली आहे त्या Mahayuti च्या माध्यमातून आम्ही सगळेच उमा उमेदवार म्हणजे अकरा प्रभागातून आणि एक न नगरसेवकपद हे सगळे आम्ही विजयी होणार याबाबत खात्री आहे. आणि तसं नेतृत्वच आम्हाला स्वातीताईंचं लाभलेलं आहे. आणि गडहिंग्लजच्या वैभवामध्ये भर घालायची असेल आपल्याला किंवा गडहिंग्लजच्या अनेक प्रश्नांचं जर आपल्याला उकल करायचा असेल, मग त्याच्यामध्ये रिंग रोड असू दे, पाण्याची अडचण असू दे किंवा पाणी योजना, सांडपाणी योजना किंवा अशा काही अडचणी ज्या लोकांच्या आहेत त्या आपण सक्षमपणे सोडवू. आणि यासाठी सगळ्या प्र प्रगात प्रभागातील उमेदवारांची विजयी घोडदौड ही प्रचाराच्या माध्यमातून आता चांगली दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आम्ही महिला महिलांना गाठलो तेव्हा महिलांनी आपल्या काही मला अडचणी सांगितल्या. वैयक्तिक मला महिलांनी मग काही आमच्याच प्रभागातल्या महिला मला भेटल्या आणि त्या म्हणाल्या की आमच्यासाठी काहीतरी मॅडम अशी सोय करा की आम्ही त्याच्यामधून एक आपली स्त्री शक्ती किंवा नारी शक्ती ही आपली दिसून येऊ दे सगळ्यांच्या मतानं. आणि असे प्रयत्न माझे आणि चिन्मयदादांचे म्हणजे बीना कुराडे आणि चिन्मय देशपांडे यांचे प्रयत्न आमचे सुरू आहेत. मग याच्यामध्ये आम्हाला स्वातीताईंचं मार्गदर्शन आम्ही नेहमीच घेत असतो. त्या महिलांसाठी तरी आम्ही काहीतरी त्यांची चांगली सोय करणारच, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवणारच. प्रभागामध्ये फिरताना आम्हाला काही ठिकाणी सांडपाण्याची अडचण चिन्मयदादांना आणि मला दिसली, त्याही आम्ही सोडवणारच. आम्हाला युवकांचा सचिन खनगावे दादा किंवा संग्रामदादा असू देत किंवा अभि असू देत यांचा पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे. अशोक शिंदे साहेबांचा आम्हाला किंवा सरांचा पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे. ह्या तरुण पिढींचा पाठिंबा जो आम्हाला मिळालेला आहे, तरुण वर्गासाठी आम्ही आमच्या विद्यासंकुलाच्या मार्फत चिन्मयदादांनी आम्ही की मी बीना कुराडे काय करू शकतो आम्ही याचाही विचार आम्ही नक्कीच करणार. आणि हेही मला इथं सांगू इच्छिते मी की जेव्हा आम्ही आता गेली चार पाच दिवस फिरलो, चिन्मय देशपांडे आणि मी, ज्यांचं चिन्ह आहे कमळ, चिन्मय देशपांडे, माझं चिन्ह आहे बीना कुराडे नारळाची बाग, तेव्हा आम्हाला जाणवलं की जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते जास्त ज्येष्ठ नागरिकांना एक विरंगुळा क्षेत्र पाहिजे आहे आणि ते विरंगुळा क्षेत्र आम्ही देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आणि यासाठी सक्षमपणे आमच्या स्वातीताई आमच्या मागे उभ्या आहेत आणि जी युती लाभलेली आहे त्या युतीच्या माध्यमातून आम्ही सगळे हे घडवून आणण्याचा नक्की प्रयत्न करणार. आणि यासाठी मी प्रभाग क्रमांक चारमधील सर्व उमेदवारांना विनंती करते की चिन्मय देशपांडे ज्यांचं चिन्ह आहे कमळ, सौ बीना अनिल कुराडे माझं चिन्ह आहे नारळाची बाग, आणि नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत गंगाधर हिरेमठ दादा यांचं चिन्ह आहे नारळाची बाग, म्हणजेच दोन नारळाची बाग आणि एक कमळचं चिन्ह, याच्यावर आपण मतदान करून आमच्यावर विश्वास टाकावा, जेणेकरून आपल्या सगळ्या अडचणी दूर आमच्यामार्फत होईल. यासाठी आम्ही तुमचे कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
खरं तर गेल्या चार पाच वर्षात प्रशासकीय कारभार होता, त्यामुळे कुठेतरी कामांमध्ये गडहिंग्लजच्या विकासामध्ये ब्रेक थोडासा लागला होता. पण नवीन आता जे येईल ते आता जोमाने काम सुरू होईल. नेमकं सुरुवातीला जर तुमच्याकडे जर सत्ता आली तर नेमकं कोणता प्रामुख्याने प्रश्न जो आहे तो तुम्ही घेणार, हाती घेणार?
जर विचार केला तर प्रशासनाच्या दरम्यान आम्ही जेव्हा प्रचार केला तेव्हा काही लोकांनी आम्हाला अडचणी सांगितल्या. चिन्मय देशपांडे आणि बीना कुराडे या दोघांनाही अगदी हक्काचं समजून आम्हाला अगदी हक्काचं, अगदी मनापासून सांगते मी, अगदी आम्ही त्यांच्या दारात गेल्यानंतर हक्काचे काही प्रश्न मांडले, पण ते त्यांचे प्रश्न हे काही प्रशासन कालावधीतले प्रशासकाच्या वेळी जे थोडे अडचणीत होते असे प्रश्न त्यांनी मांडले. पण मी ते आता त्यांना ग्वाही देऊ इच्छिते आमच्या दोघांच्या मार्फत, चिन्मयदादा आणि माझ्यामार्फत, बीनामार्फत, की जे आपल्याला निवडून तुम्ही दिल्यानंतर आम्ही ह्या कोरोना फेजनंतर आता जी तरुण पिढी तुमच्यासमोर हे नवी चे नवीन चेहरे येणार आहेत ते तुम्हाला नवीन चेहरे कधीही निराश करणार नाहीत. तुम्ही मागचं सगळं विसरून, मागचं या अर्थानं की काही गोष्टी अशा आम्हाला ऐकायला मिळतात की आमच्यापर्यंत अजून आलेले नाहीत, म्हणजे ती लोकं आली नाहीत, पण आमच्या दोघांच्या मार्फत, कारण चिन्मयचा विचार केला तर अतिशय तळागाळातून आणि त्या लोकांच्या सगळ्या समस्या सोडवत सोडवत तो मोठा झालेला आहे. आणि माझाही स्वभाव असा आहे की चिन्मयदादांच्या बरोबर मी त्यांच्याबरोबर त्यांचं समायोजन, आम्ही दोघांच्यामध्ये समन्वय साधून अगदी तळागाळातल्या लोकांचे सगळे प्रश्न सोडवायचा आम्ही प्रयत्न करू. आणि यासाठी सगळी तरुण जी आहेत किंवा नवीन चेहरे म्हणेन, हे नवीन चेहरे जे आव्हान आहे स्वातीताईंच्यासाठी ते सक्षमपणे स्वातीताई पेलवत आहेत आणि त्याला यश हे नक्कीच येणार, कारण ही युती घडलेली आहे असं मला एक आशावाद इथं वाटतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.